सोलापूर शहरवासियांसाठी अत्यंत आनंदाची बातमी सोलापूर शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी उजनी धरण ते सोलापूर या दुहेरी जलवाहिनीचं काम अखेर पूर्ण झालंय गेल्या अनेक वर्षांपासनं सोलापूरकरांना या समांतर जलवाहिनीची प्रतीक्षा होती जलवाहिनी पूर्ण झाल्यानंतर सोलापुरातल्या सोरेगाव येथील जलशुद्धीकरण केंद्रावर उजनी धरणातील पाणी व्यवस्थितरित्या पोहोचले पाणी पोहोचल्यानंतर सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी या जलशुद्धीकरण केंद्रावर पाहणी केली दुहेरी जलवाहिनी पूर्ण झाल्याचा आनंद यावेळी मंत्री जयकुमार गोर यांनी व्यक्त केला तसेच सोलापूर शहराला आठवड्यातनं एकदा होणारा पाणी पुरवठा आता दोनदा करणे शक्य होईल असं आश्वासनही त्यांनी दिले आहे. सरकारी कार्यालयांच्या केंद्राला पोहोचले. कि शब्दपुरते अक्षरदरदर आनंद आहे पालकमंत्री म्हणून पालकमंत्री म्हणून तर आनंदच आहे परंतु ही योजना पूर्णत्वाला जात असताना अनेक लोकप्रतिनिधींनी लोकल आमच्या नेतृत्वाने खूप मोठे प्रयत्न केले खास करून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या योजनेसाठी कायम कायम पाठबळ देण्याचं काम केलं कधीही निधी कमी करू दिला नाही आणि ह्याचा परिणाम आपण सगळेजण बघता की सगळ्यांचे सांघिक प्रयत्न झाले आणि कोण कितीही देव पाण्यात घालून बसलं तरीसुद्धा पाणी यायचं काही थांबलं नाही आणि आज पंधरा तारखेला जो, जो जो शब्द दिला होता त्या त्या शब्दाच्या अनुषंगानं आज शहरात पाणी पोचलेलं आहे आणि काही मिनिटांचा अवधी आहे की आपण याही ठिकाणी ते पाणी आता पोचलेलं आपण सगळेजण पाहाल त्यामुळं पालकमंत्री म्हणून मला आनंद आहे पण माझ्या सगळ्या सहकारी बांधवांना आमचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनाही मनापासूनचा आनंद या निमित्तानं आहे आणि शहरवासियांना तर अत्यानंद होईल की आता आमचा पाण्याचा प्रश्न कायमचा सुटला मी आता माहिती घेता घेता बघितलं एकोणीसशे एकोणऐंशी सालचा एकोणीसशे सत्तर एकोणऐंशी अलीकडचा एकोणीसशे एकोणऐंशीचा पंप हाऊस आहे तेव्हापासून त्याला जे नव्यानं जसं शहर वाढते तसा पाणी पुरवठ्याच्या सुविधा वाढल्या पाहिजेत आणि ते नव्यानं काय गोष्टी इथं केल्या पाहिजेत ते आता होताना आपण पाहतोय त्यामुळे आता पाणी शहरवासियांसाठी समांतर पाईपलाईनचं पाणी आज शहरात पोचलेलं आहे आता ते इथंही काही मिनिटात पोचतंय आणि त्या अनुषंगानं आता शहराचा जो पाण्याचा फ्लो होता तो आता मला वाटते कधी पाच सहा दिवस सात दिवस असं पाणी यायला लागायचं आता खात्रीना ना किमान दोन वेळा आता पाणी मिळेल आणि रोज पाणी देण्याची जी प्रक्रिया आजचा संकल्प आदरणीय मुख्यमंत्री मोदयांनी हो केलेला आहे की सोलापूरला रोज पाणी द्यायचं आहे आता फक्त वॉटर ट्रीटमेंट प्लांट आणि अतिरिक्त एक तयार झाला की ते स्वप्न पूर्ण होईल त्यामुळे हे जे पाणी आहे आज जे पाणी येते हे शहराला रोज पाणी देण्या एवढ्या क्षमतेचं पाणी आजही शहरामध्ये आता येणार आहे त्यामुळे फक्त वॉटर ट्रीटमेंट प्लांट जो होता त्याचाही ते तो ते तो ते जागेचा विषय संपलाय टेंडर झाले आणि ते पूर्ण एकदा झाला की मला वाटतं या शहराला रोज पाणी मिळेल एवढं पाणी आज शहरामध्ये उपलब्ध झालं दुहेरी जलवाहिनीच्या विषयावरून विरोधकांनी प्रचंड आता बोलणेवाले बोलते व्यंगे टीका करणेवाले करते व्यंगे त्यांना टीका करण्याच्या पलीकडे त्यांच्या हातात राहिले तरी काय तो काही नाहीच आहे त्यांच्याकडे टीका करायची विमानतळाचा चालूच होणार नाही सेवा चालू होणार नाही चालू झाली तर गोव्यालाच काय चालू झाली मग आम्हाला एकच कसा श्रेय घेतो सगळ्या गोष्टी होतात पण आपल्याला एक सांगताना मला आनंद होतो की शेवटी जे लोक प्रयत्न करतात त्यांना आपोआप श्रेय मिळते घ्यायला लागत नाही आहे आणि जे लोकांना मनातून खंत असते की याच कारण त्याला माहिती आहे की आपण हे करू शकलो नाही आपल्या कालखंडात झालं असतं राज्याच्या सगळ्या सत्ता आपल्या ताब्यात होत्या देशाच्या सगळ्या सत्ता आपल्या ताब्यात होत्या तरी पण सोलापूरला विमानसेवा आपण देऊ शकलो नाही याचं दुःख शल्य काही लोकांना आहे आणि आता फक्त दुःख वाटून आणि मनस्ताप करून घेऊन आणि दुसऱ्यावर बोलून काय विषय संपणार नाहीत याच्यासाठी आपण स्थायी प्रयत्न करणं ज्यावेळी आवश्यक होतं तेव्हा केलं असतं तर हे घडलं असतं आज भाजप आहे सरकार या ठिकाणी काम करते त्यामुळे मोदीजींनी जे विमानतळ चा शुभारंभ केला तेव्हा ही सेवा चालू होणार हे नक्की होतं आता सेवा चालू झाली आणि जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की समांतर पाईपलाईनच पाणी आता शहरामध्ये पोचलंय ते पोचले आता टीका झाली तरी पोचणारच आहे तेव्हा आता पोचल्या म्हणतील मग आता शहरात काय फरक पडणार आहे तेही पडेल काळजी करू नका आता आम्ही महापालिकेचे जवळजवळ नऊ कोटी रुपये वाचवले जमीन आता आम्ही शासनाकडून मोफत जमीन आपण आपण घेतोय टेंडर झालेला आणि तो ट्रीटमेंट प्लॅन चालू झाला की मी खात्रीने आपल्याला सांगतो की शहराला रोज पाणी देण्याची क्षमता आज आमच्यामध्ये तयार झालेली आहे जलशुद्धीकरण केंद्राचा एक मोठा अडचण होता तो वन विभागाच्या जमिनीचा तो मार्ग लागलेला आहे आपण मंजूर करून घेतले ते अंतर्गत सगळ्या पाईपलाईन दोन महत्वाचे प्रकल्प आपण मंजूर ते कधीपर्यंत मी आपल्याला सांगताना मला आनंद होतो की मी जेव्हा पहिल्यांदा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी आलो तेव्हा समांतर पाईपलाईनच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री मोदयांनी मला इथं याच्या अगोदर सांगितलं होतं की हा खूप महत्वाकांक्षी असा प्रकल्प आहे शहराला पाणी चोवीस तास देण्यासंदर्भात आपला विचार आहे तेव्हा जेव्हा मी इथं आल्यानंतर बैठक घेतल्यानंतर काही गोष्टी समोर आल्या की जरी आज आपण समांतर पाईपलाईनचं पाणी इथं पोहोचवलं तरी जोपर्यंत वॉटर ट्रीटमेंट प्लांट दुसरा बसत नाही तोपर्यंत त्याच्यात काय खूप मोठं काय बदल घडेल अशी परिस्थिती नाही परंतु आता मला खात्री आहे की आता अधिकाऱ्यांशी मी आत्ता बोललो की जेवढं पाणी येत आहे त्याच्या जे अतिरिक्त पाणी येईल आणि ही व्यवस्था व्यवस्थित आपण व्यवस्थित केली की आठवड्यातून किमान तीन दिवसाला एकदा पाणी येईल अशी परिस्थिती आत्ता आहे आणि दुसरा विषय होता की रोज पाणी देण्यासाठी खूप जुन्या पाईपलाईन आहेत खूप जुनी पाण्याचे डिस्ट्रीब्युशन व्यवस्था आहे ही व्यवस्था नव्यानं होणं अपेक्षित आहे नव्यानं काही भाग आता महापालिकेत आलेला आहे त्या ठिकाणी नवी वितरण व्यवस्था होण्याची आवश्यकता आहे मुख्यमंत्री मोदयांना मी मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी याही योजनेला आठशे कोटी रुपये एका मिटिंगमध्ये मंजूर केलं आणि त्याचा शंभर कोटी तरतूद केली टेंडरची प्रक्रिया चालू आहे आता प्लॅन इस्टिमेंट चालू आहे हे झालं की मला वाटतं महिनाभराच्या अंतरामध्ये त्याचं टेंडरही निघेल आणि जे साडेआठशे कोटी रुपयाची वितरण व्यवस्थाही काम चालू होईल त्यामुळे या सगळ्या व्यवस्था जेव्हा एकत्र येऊन काम करतील आणि ह्या सगळ्या व्यवस्था निर्णायक टप्प्यावर येतील तेव्हा शहराला रोज पाणी देणं हे जे मुख्यमंत्री मोदयांचं आणि आमच्या लोकप्रतिनिधींचं स्वप्न आहे भारतीय जनता पक्षाचं स्वप्न आहे ते पूर्ण होईल सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे नेट्सअप मराठी ने सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पीती रायट्स लेट्स ऑफरी मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपोगेंडा फक्त जनतेचा अजेंडा कारण आनेवागा का जानेवागा आहे जानेवागा का आनेवागा आहे राजकारण मनोरंजित असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्स ऑफ मराठी जगा सोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा